नमस्कार, मी अरुणा रवींद्र वाघोले, मुक्काम पोस्ट आळे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे, महाराष्ट्र. मी भारतीय प्रबोधिनीतर्फे अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जन्मोत्सवाच्या निमित्ताने ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धा आयोजित केलेली आहे. त्यामध्ये मी भाग घेतलेला आहे. माझ्या वक्तृत्वाचा विषय आहे राजकारण धुरंधर अहिल्यादेवी होळकर यांचे नेतृत्व आणि वारसा या विषयावर मी माझे वक्तृत्व सादर करणार आहे. अहिल्याबाई होळकर यांना पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर या नावाने ओळखले जाते. तसेच त्या राजकारण धुरंधर होत्या, धार्मिक वृत्तीच्या होत्या. त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे राज्यकारभार केलेला होता आणि स्थापत्यकलेच्या क्षेत्रामध्ये सुद्धा आपला महत्त्वाचा ठसा त्यांनी उमटवलेला होता. आणि त्यांची आपल्याला प्रतिमा नेहमी दिसते की हातामध्ये महादेवाची पिंड घेतलेली आहे, पांढरी शुभ्र वस्त्र त्यांनी परिधान केलेले आहेत. या सर्व गोष्टींचा विचार करता आपल्याला त्यांच्या बालपणाकडे जर गेलं तर निश्चितच त्या ठिकाणी त्यांच्यावर असलेले संस्कार, त्याला मिळालेली वारसा वारसा हक्कानुसार मिळालेले जे काही संस्कार आहेत, नेतृत्व आहे, कर्तृत्व आहे, दातृत्व आहे, या सर्व गोष्टींचा आपल्याला मिलाप त्यांच्या बालपणापासूनच आपल्याला दिसून येतो. कारण लहान असताना एका छोट्याशा म्हणजे एकतीस मे एकतीस मे सतराशे सव्वीस रोजी चौंडी या गावामध्ये त्यांचा जन्म झालेला आहे. घर अतिशय छोटंसं, धनगर समाजामधील गरीब परिस्थिती असताना त्या काळामध्ये वडील गावचे पाटील होते. गावचे पाटील असल्यामुळे निश्चितच त्यांनी गावाचं नेतृत्व वडिलांच्याकडे होतं, ते गुण त्यांच्याकडे आलेले आपल्याला दिसून येतात. आणि आईची वृत्ती ही धार्मिक वृत्ती होती. मानकोजी पाटील आणि आई या दोघांच्याही संस्कारामध्ये त्या ठिकाणी त्या वाढलेल्या आहेत आणि त्यामुळे बालपणी त्यांना महादेवाची पिंड तयार करण्याचा छंद होता. आणि हा छंद त्यांचा चालू असतानाच त्या काळामध्ये श्रीमंत पेशवे आणि मल्हारराव होळकर हे मोहिमेवरून जात असताना त्यांनी पाहिलं की ही मुलगी चुणचुणीत आहे, व्यक्तिमत्व हिचं चांगल्या प्रकारे दिसते आणि हिला मात्र महादेवाची पिंडी तयार करण्याचा छंद आहे. ते पाहताच त्यांनी आपल्या मुलासाठी म्हणजे मल्हारराव होळकरांनी आपल्या मुलासाठी तिच्या वडिलांच्याकडे मागणी केली आणि वयाच्या आठव्या वर्षी अहिल्याबाईंचा विवाह या मल्हारराव होळकरांच्या घरामध्ये सून म्हणून त्यांचा प्रवेश झाला. आणि सून म्हणून प्रवेश झालेला असताना लक्ष्मीच्या आणि सरस्वतीच्या पावलांनी त्या होळकर घराण्याच्या सूनबाई झाल्या. आणि त्यांच्याकडे असलेले जे काही गुण होते ते गुण पाहताच घरामधील असलेली जे काही विविध प्रकारची माणसं होती, कुटुंबातील जबाबदाऱ्या होत्या, त्या सर्व पार पाडत असताना मात्र ज्या ज्या वेळेस जे मल्हारराव होळकर हे सरदार होते, सुभेदार होते आणि त्यांना यांच्या येण्यानंतर त्यांना चांगल्या प्रकारचा त्यांचा पायगुण लाभल्यामुळे त्यांना सुभेदार पद मिळालं. त्यांना कागद, शिक्का आणि सहीचे हक्क व अधिकार मिळालेले आहेत आणि त्यामुळे होळकर घराणं हे प्रसिद्ध झालेलं, नावाजलेलं ठरलेलं आपल्याला दिसून येतं. आणि या घराण्याकडे असलेली महत्त्वाची भक्ती म्हणजे जेजुरीचा खंडोबा हे यांचं आराध्य दैवत होतं, भक्ती होती. आणि त्यामुळे घरामध्ये मल्हारराव होळकर, त्यानंतर खंडेराव होळकर आणि मालोजी अशा प्रकारे खंडोबाच्या नावावरूनच घरामध्ये मुलांची नावंसुद्धा ठेवलेली होती. आणि त्यामुळे या ठिकाणी भक्ती ही मोठ्या प्रमाणामध्ये या घराण्यामध्ये असलेली दिसून येते. आणि त्यामुळे अहिल्यादेवीसुद्धा त्या काळामध्ये दुसऱ्या आणि तिसऱ्या प्रहरी मल्हारराव होळकर ज्या ज्या वेळेस स्वारीवर वगैरे जात असायचे आणि राज्यकारभाराची सूत्र त्यांच्याकडे असायची, त्यावेळेस त्या खंडोबाची अपार श्रद्धा असल्यामुळे त्या ठिकाणी त्यांची षोडशोपचारे पूजा करायची आणि समर्थ रामदासांची आरती त्या म्हणायच्या आणि मार्तंड मार्तंड अशा प्रकारचा जयघोष त्यांच्या मुखामध्ये नेहमी असलेला आपल्याला दिसून येतो. आणि ज्यावेळेस एखादी जबाबदारी एखाद्या व्यक्तीवर टाकायची असेल तर त्यावेळेस त्या म्हणायच्या की या ठिकाणी हे श्रीमंतांचं, श्रीमंत पेशव्यांचं राज्य आहे, त्या राज्याशी, त्या गादीशी आपल्याला इमान राखला पाहिजे आणि म्हणून तुला मार्तंडाची आण आहे, तुला मार्तंडाची आण आहे, ही जबाबदारी तू चांगल्या प्रकारे पार पाडलीच पाहिजे, अशा प्रकारची शपथ त्या व्यक्तींना त्या देत असायच्या. म्हणजे राजकारण करत असताना, राज्यकारभाराची धुरा सांभाळत असताना त्यांनी आपली संपूर्णपणे कर्तव्य यथोचितपणे पार पाडलेले आपल्याला दिसून येतात. ज्या ज्या वेळेस मल्हारराव होळकर स्वारीवर जात असायच्या त्यांनी चोखपणे राज्यकारभार केलेला आहे आणि घरातील सासवांनीसुद्धा त्या ठिकाणी त्यांना राज्यकारभाराची आवड असल्यामुळे त्यांनी कधीही त्यांनी कुटुंबामध्ये कोणत्या प्रकारची जबाबदारी दिलेली नाही, तुम्ही राज्यकारभाराकडे लक्ष द्या. आणि त्यामुळे त्या सर्वच जणी, सर्व सासवा त्यांना चांगल्या प्रकारची साथ देत असलेले आपल्याला दिसून येतात. राज्यकारभार करत असतानाच त्यांच्यापुढे जे आदर्श होते ते आदर्श म्हणजे वेगवेगळ्या व्यक्तीने वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये चांगल्या प्रकारचं कार्य केलेलं आहे. पुरुषांनी ज्याप्रमाणे कार्य केलेलं आहे त्याचप्रमाणे महिलांनीसुद्धा कार्य केलेलं आहे. आणि त्यामध्ये त्यांचा आदर्श जो होता म्हणजे राजमाता जिजाऊ, की ज्या जिजाऊंनी शिवबाला जन्म दिला आणि तो शिवबा जगाचा जगामध्ये संपूर्णपणे आदर्श राज्यकर्ता म्हणून जनकल्याणी राज्यकारभार करणारा, प्रजेच्या हित साधणारा राजा म्हणून निर्माण झालेला आहे. त्या राजमाता जिजाऊंचा त्यांच्यापुढे आदर्श असलेला आपल्याला दिसून येतो. तसेच त्या काळामध्ये असलेल्या राजमाता जिजाऊंच्या नंतर येसुबाई असेल, महाराणी ताराबाई असेल, गोपिकाबाई असेल, राधाबाई असेल, यांचं या ठिकाणी त्यांच्यापुढे आदर्श असलेला आपल्याला दिसून येतो. तसेच नंतरच्या काळामध्ये झाशीच्या राणीने सुद्धा चांगल्या प्रकारे इंग्रजांशी झुंज दिल्यामुळे त्यांचाही त्यांचाही विचार त्यांच्यापुढे असलेला आपल्याला दिसून येतो. या वेगवेगळ्या विविध प्रकारच्या महिलांनी चांगल्या प्रकारे राज्यकारभार केलेला आहे आणि आपणही अशा प्रकारे धुरा सांभाळावी अशा प्रकारचा आदर्श त्यांच्यापुढे असलेला आपल्याला दिसून येतो. आणि हे राज्यकारभाराचे सूत्र सांभाळत असतानाच त्यांनी श्रीमंत थोरले माधवराव पेशवे, त्यानंतर हरिपंत फडके, त्यानंतर विविध प्रकारचे राज्यकार राज्यकारभारातील व्यक्तींनी त्यांचा राज्यकारभार राज्यकारभार पाहिलेला होता आणि त्यांच्याबरोबरीने त्यांनी कार्य करत असताना सचोटीने, आदर्शपणे, दूरदृष्टिकोन ठेवून योग्य प्रकारचं कार्य त्यांनी केलेलं आपल्याला दिसून येते. आणि त्यामुळे त्यांच्या कार्याची दखल वेगवेगळ्या लेखकांनी, विचारवंतांनी वेगवेगळ्या गोष्टीद्वारे त्यांचं लिखित कार्य हे लिहून ठेवलेलं आपल्याला दिसून येते. अठराशे पंच्याऐंशीमध्ये जवळजवळ वेगवेगळ्या म्हणजे कवी लेखकांनी वेगवेगळ्या साहित्यामधून त्यांच्या कार्याची दखल घेतलेली आपल्याला दिसून येते. जवळजवळ तीस वर्षे त्यांनी इंदोरचा राज्यकारभार म्हणजे दौलतीचा कारभार त्यांनी चांगल्या प्रकारे सांभाळलेला आपल्याला दिसून येतो. आणि हे.